बीडमधील सरपंच संतोष देशमुख प्रकरण ताजं असतानाच अजून एका सरपंचाचं फिल्मी स्टाईलनं अपहरण केल्याची घटना समोर आली आहे विशेष म्हणजे या सरपंचाचे दोन्ही हातपाय बांधून तब्बल आठशे किलोमीटर दूर नेलं आणि त्याला गाईच्या गोठ्यात डांबून ठेवलं नंदुरबार जिल्ह्यातील नर्मदा नदीच्या काठावर वसलेल्या धडगाव तालुक्यातील दुर्गम सावऱ्या दिगर गावातील सरपंच दिलीप पावरा यांचं अपहरण करण्यात आलं सांगलीच्या एडेनिपाणी येथील ऊस तोड ठेकेदार पोपट दिलीप शेवाळे त्यांचे दोन भाऊ आणि इतर चार जणांनी मिळून सरपंचाला उचललं त्यांना धडगाव शहरातून या सर्वांनी मिळून फसून गाडीत बसवलं पुढे काही अंतरावर गेल्यानंतर त्याचे दोन्ही हातपाय बांधले आणि गाडीतच त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली जवळपास आठशे किलोमीटर अंतराचा प्रवास करून या अपहरणकर्त्यांनी सरपंचाला सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील एका गावात नेलं आणि एका गायीच्या गोठ्यात डांबलं त्यानंतर सरपंचाने आपल्याकडील मोबाईलवरून त्यांच्या घरी फोन केला ही संपूर्ण घटना सांगितली आणि या अमानुष कृत्याने सरपंचाचे कुटुंबीय आणि संपूर्ण गावकरी संतृप्त झाले या घटनेची माहिती मिळताच त्यांनी पोलीस ठाणे गाठलं आणि सरपंचाच्या सुटकेसाठी पोलिसांवर दबाव टाकला त्यावर काही काळजी करू नका चोवीस तासात सरपंचाची सुटका करू असा शब्द पोलिसांनी या गावकऱ्यांना दिला आता या सरपंचासाठी धडगाव पोलिसांनी एका खास पथकाची स्थापना केली या पथकाने आदिवासी जनजागृती टीम आणि सामाजिक कार्यकर्ते सुभाष पावरा यांच्या मदतीने तातडीने सांगलीकडे धाव घेतली पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि टीमच्या अचूक माहितीमुळे अवघ्या चोवीस तासात त्यांनी ज्या ठिकाणी सरपंचाला दामून ठेवलं होतं तिथे त्यांनी छापा टाकला आणि सरपंचाची सुखरूप सुटका केली आता या प्रकरणात सहभागी असलेल्या सर्व आरोपींविरोधात पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे या घटनेनंतर धडगाव तालुक्यात संतपाची लाट उसळले गावकऱ्यांना सरपंचाच्या अपहरणाचा तीव्र निषेध केला आहे तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी पोलिसांनी अधिक दक्ष राहावे अशी मागणी देखील गावकऱ्यांनी पोलिसांकडे केली आहे सुटका झाल्यानंतर सरपंचाने खरी कहाणी आणि कारणही सांगितलं ऊसतोड ठेकेदाराचं काही पैसे आमच्या आजूबाजूच्या गावात अडकले होते ते काढण्यासाठी माझं अपहरण करण्यात आलं त्यावर मी तर तुमच्याकडून पैसे घेतले नाहीत मग तुम्ही मलाच का उचललं असा प्रश्न सरपंचाने अपहरणकर्त्यांना केला त्यावर ती सुधे वाटतायत तुम्हाला आणल्यानंतर आमचे पैसे आम्हाला मिळतील असे त्यांनी सांगितल्याचं सरपंचानं सांगितलंय आता या घटनेत आरोपीवर काय शिक्षा होणार ते पुढं पाहणं महत्वाचं ठरणार आहे